नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, श्रीकृष्णाचे भजन गोकुळाष्टमी निमित्त सादर करीत आहे. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. देवकीचे बाळ पायी हळूहळू पळे, देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे, लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे, लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे, जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे, देवकी माता बाळ गोकुळात धाडे, देवकी माता बाळ गोकुळात धाडे. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ आला आठवा अवतार, जन्मले बाळ आला आठवा अवतार, कंस मामाचे याने उडवले शिर, कंस मामाचे याने उडवले शिर. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.